नमस्कार मित्रांनो, केंद्र सरकारने पंतप्रधान कुसुम सौर योजना सुरू केलेली असून त्याअंतर्गत शेतकरी बांधवांना वीज मोफत उपलब्ध करून द्यावी असे उद्दिष्ट सरकारने ठरविले आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना त्याच्या शेतात पाणी देण्यासाठी सोलार पॅनलची सुविधा उपलब्ध करून दिली जाईल, जेणेकरून ते त्याच्या पिकांना वेळेवर पाणी देऊ शकतील आणि भरपूर पीक घेऊ शकतील. तर PM Kusum योजना काय आहे ती जाणून घेऊया मित्रांनो. PM Kusum किंवा प्रधानमंत्री किसान ऊर्जा सुरक्षा उत्थान महाभियान योजना हा भारत सरकारने 219मध्ये नवीन आणि नवीकरणीय ऊर्जा मंत्रालयाच्या नेतृत्वाखाली सुरू केलेला एक उपक्रम आहे. या योजनेचा उद्देश खेड्यातील जमिनीवर ऑफ ग्रीड सौर पंप स्थापित करण्यासाठी आर्थिक सहाय्य प्रदान करणे हा आहे आणि त्यामुळे त्याचे ग्रीडवरील अवलंबित्व कमी होईल. हे ग्रीड कनेक्टेड क्षेत्रासाठी वैध आहे आणि त्याचप्रमाणे निर्माण होणारी अतिरिक्त वीज विकून शेतकऱ्याचे उत्पन्न वाढवणे आणि डिझेलवरही शेतकऱ्याचे अत्याधिक अवलंबित्व कमी करण्याचा विचार आहे. ही योजना नवीन आणि नवीकरणीय ऊर्जा मंत्रालयाने देशभरात सुरू केलेली आहे. तर कुसुम योजनेच्या शेतकऱ्यासाठी कशा प्रकारे फायदा होतो, कायदेशीर आहे ते बघूया. कुसुम योजनेअंतर्गत शेतकरी सध्याच्या ग्रीड कनेक्टेड कृषी पंपाचे 7.5 HP क्षमतेपर्यंत सौरीकरण करू शकतो. या योजनेनुसार पंपाच्या क्षमतेच्या किलोवॅट क्षमतेच्या दुप्पट सौर PV क्षमतेला परवानगी आहे. तथापि राज्य PV क्षमता निश्चित करू शकतात. निर्माण होणारी सौर ऊर्जा शेतीसाठी वापरली जाते आणि अतिरिक्त वीज वीज ग्रीडला विकली जाऊ शकते. तर PM Kusum योजनेचे मुख्य घटक कोणते आहेत ते बघूया. सौर पंप वितरण. कुसुम योजनेच्या पहिल्या टप्प्यात सौर ऊर्जेवर चालणाऱ्या पंपाचे वितरण समाविष्ट आहे. सौर ऊर्जा कारखान्याची स्थापना. भारत सरकार भारतात सौर ऊर्जा यंत्रणाच्या स्थापनेला प्रोत्साहन देते. सौर ऊर्जेवर चालणाऱ्या कूपनलिका उभारणे, डिझेल जेनसेटऐवजी सौर ऊर्जेवर चालणाऱ्या कूपनलिका बांधणे, नलिका विहिरीचे आधुनिकीकरण करून जुन्या पंपाच्या जागी सौर ऊर्जावर चालणारे नवीन पंप लावून सध्याच्या कूपनलिकेचे आधुनिकीकरण करणे. तर डिस्क्रिप्शनमध्ये PM Kusum योजनेची ऑफिशियल वेबसाईटची लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर जाऊन तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता.